शिर्डी लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उत्कर्षाताई रुपवते या निवडणूक लढवत आहेत. समोर पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. एकमेकाची एकमेकाला एकमेकासाठी आणि ज्यांची स्वतःची कुठलीही मतपेटी नाही आहे, ज्याले बांडगुळ आहेत त्यांना मत दिल्याशिवाय मत नाही आहे. स्वतः उत्कर्षाताईंचं 2.5 लाखाचं मतपेटी आहे. अशा अर्थानं असलेली ही लढाई आहे. जे खासदार संसदेत कधी जातच नाहीत, त्याच्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न त्या संसदेत मांडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्यामुळे जे खासदार घरगडी आहेत, स्वतःच्या घराच्या पलीकडं हे जात नाहीत. आणि अशीही आपल्याकडे जाहिराती बऱ्याच लोकांनी पसरवलेल्या आहेत. लोखंडे दाखवा, 500 रुपये मिळवा, वाकचौरे दाखवा, 1000 रुपये मिळवा, अशा अर्थानं असलेल्या जाहिराती आपल्याकडे पसरलेल्या आहेत आणि अशा बऱ्याच लोकांनी ह्या जाहिराती जिंकलेल्या आहेत. परंतु रुपवते हे नाव ह्या तालुक्याला 3 पिढ्यांपासून ह्या तालुक्याला माहिती आहे. रुपवते कुटुंबाचं योगदान ह्या तालुक्याला, ह्या जिल्ह्याला माहिती आहे आणि राज्याला देखील दादासाहेब रुपवते यांच्या निमित्तानं जे नेतृत्व लाभलं त्या निमित्तानं ह्या राज्याला सुद्धा हे माहिती आहे. त्याच्यामुळं ज्या पिढीनं विचार पोसला, ज्या पिढीनं काम केलं, त्या पिढीचा ह्या पदावरती पहिला अधिकार आहे. या शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या 20 वर्षांपासून हे लोक सातत्यानं एकच कार्ड खेळत आले आणि तेच ते इथले विखे असू, इथले थोरात असू, त्यांनी त्याच माणसांना उमेदवारी द्यायची आणि त्यांनाच मतं द्यायची आणि आपल्या बगलात घालून घ्यायचं आणि इथल्या जनतेला वाऱ्यावर सोडायचं. हे कायम ह्या मतदारसंघात घडत आलंय. पण ह्या वेळेला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उत्कर्षाताईंनी मैदानात एंट्री केली आणि ह्या मतदारसंघाचं स्वरूप बदललं, चित्र बदललं आणि इथल्या माणसाला आश्वासक चेहरा मिळाला. आमचा प्रश्न दिल्लीला जाणार, आमचा मुद्दा दिल्लीत गाजणार, आमचा आवाज दिल्लीच्या संसदेत गाजणार, हा विश्वास निर्माण झाला. तो उत्कर्षाताईंच्या निमित्तानं जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांनी तुपाचे घोटाळे केले, ज्यांनी काय काय केलं, हे आपल्याला नव्यानं सांगायची गरज नाही. कारण 50 खोके एकदम ओके. हे गुवाहाटीला गेले, भाया कुठून कुठून गेले, झाडी डोंगर हॉटेल काय काय यांनी मजा मारली ना. आता परत मत मागायला.
इकडं आले. ज्यांच्या सभेला 10 सुद्धा माणसं जमत नाहीत ते खासदारकीच्या निवडणुकीत उभारलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं, इथं जमलेल्या शेकडो लोकांनी ठरवायचं आणि इथल्या या मतदारसंघातल्याही लोकांनी ठरवायचं. उत्कर्षाताईंच्यासाठी शेकडो हजारो लोक एका गावात जमतात आणि अख्ख्या मतदारसंघात ज्यांच्या समोर 100 सुद्धा लोक जमत नाही त्यांना मत देणार का उत्कर्षाताईला मत देणार? म्हणून वंचित बहुजन आघाडीने उभं केलेले उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांचं प्रेशर कुकर चिन्ह आहे. जे बाळासाहेब आंबेडकरांचं चिन्ह अकोला मतदारसंघात होतं तेच चिन्ह परत पुन्हा इथं आहे. आता प्रेशर निर्माण करायचं आहे, प्रेशर निर्माण करायची आणि संसदेत शिट्टी फुकायची आहे. त्याच्यामुळं ही शिट्टी संसदेत चांगली वाजली पाहिजे. आपण निर्माण केलेलं देवठाणमधलं प्रेशर नक्कीच मताच्या रूपात या प्रेशर कुकर मध्ये बंदिस्त होईल आणि नक्कीच गायकवाड साहेब म्हटले त्या पद्धतीनं इथले नागरिक जागतील. मी अशा पद्धतीनं आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. या ठिकाणी आपल्या समोर ज्या नाही आणि आरक्षणाच्या नावानं जी बोंबाबोंब निर्माण झाली त्या आरक्षणाच्या नावानं निर्माण झालेली बोंबाबोंब सुद्धा ह्या एकाही सरकारनं ऐकली नाही, ऐकली नाही तर नाही, उलट नको ते स्टेटमेंट, नको त्या पद्धतीनं समाजाला बदनाम करायचा कार्यक्रम चालवला. परंतु आज रोजी बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या नेमक्या आरक्षणाच्या भूमिका पाहता या मतदारसंघातील मराठा तरुणांनी एकत्र येऊन उत्कर्षाताईंना 1 लाख रुपयाचा निधी प्रचारासाठी दिला. त्या तरुणांचे प्रतिनिधी या प्रचारामध्ये आहेत. मी त्या प्रतिनिधींपैकी दत्ता ढगे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत.